प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरज सिव्हील हल्ला कट उधळला, चार कोयते, दोन दुचाकीसह पाच जण अटकेत. मिरज सिव्हील हॉस्पिटलमध्ये खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याचा कट उधळण्यात महात्मा गांधी चौक पोलिसांना यश. ओपीडी परिसरातून गावठी पिस्तूलसह वंशवाली पकडला. चौकशीतून उघड झालेले आकाश फोंडे, वैभव आवळे, सौरभ पोद्दार, समर्थ गायकवाडही अटकेत. पोलीस कोठडीत चौकशीत आरोपींनी लपवून ठेवलेली चार कोयते आणि गुन्ह्यात वापरलेल्या होंडा डिओ व पल्सर दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. यापूर्वीही पोलिसांनी पिस्तूल, तीन काडतुसे, तीन कोयते व मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत केलाय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रधारकांवर कठोर कारवाईचे आदेश, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची माहिती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.